समृद्धीची नवी पहाट. Mumbai गती आणि प्रगतीचं दुसरं नाव. पण या गतीमध्ये मुंबईकरांचा श्वास कुठेतरी गुदमरत होता. शहराला गरज होती ती विकासासोबतच निसर्गाची सांगड घालणाऱ्या संवेदनशील आणि धाडसी नेतृत्वाची. हेच शिवधनुष्य शिंदे साहेबांनी उचललं आणि Mumbai ला मोकळा श्वास घेण्यासाठी हक्काची जागा मिळवून दिली. शिंदे साहेबांनी मुंबईकरांना सर्वात मोठं गिफ्ट देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला. Mumbai सेंट्रल पार्क प्रकल्प. महालक्ष्मी रेसकोर्सची एकशे पंचवीस एकर मोकळी जमीन बिल्डरच्या घशात जाऊ न देता त्यांनी ती हक्कानं मुंबईकरांच्या नावावर केली. याच जागेला कोस्टल रोड लगतच्या एकशे सत्तर एकर जागेची जोड देऊन तब्बल तीनशे एकरचं ऑक्सिजन पार्क साकारतंय. यात असणार आहे बारा एकरचं सिटी फॉरेस्ट, एकतीस एकरचं बोटॅनिकल गार्डन, सत्याहत्तर एकरचं भव्य उद्यान आणि दहा लाख चौरस फुटांचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स. इतकंच नाही तर सुमारे साडेपाचशे कोटी रुपये खर्चून तयार होणारा बाराशे मीटरचा अत्याधुनिक भूमिगत टनेल कोस्टल रोडला थेट या पार्कशी जोडेल. हे केवळ उद्यान नाही तर Mumbai च्या मध्यभागातील सर्वात मोठा शुद्ध हवेचा खजिना आहे. मुंबईकर आणि Mumbai च्या आरोग्यासाठी सेंट्रल पार्क तर दिलं, पण उद्याच्या पिढीचं भविष्य घडवण्यासाठी हवं होतं जागतिक दर्जाचं शिक्षण. आणि याच ध्यासातून बीएमसी शाळांना नवसंजीवनी देणारा मिशन संपूर्णचा संकल्प जन्माला आला. एकेकाळी दुर्लक्षित वाटणाऱ्या महापालिकेच्या शाळांना आज खाजगी इंटरनॅशनल स्कूल्सच्या तोडीस तोड बनवण्याचं काम महायुती सरकारनं वेगानं सुरू केलंय. शाळांची पायाभूत सुविधा असो, प्रवेश प्रक्रिया किंवा शिक्षणाची गुणवत्ता, प्रत्येक स्तरावर सर्वांगीण विकास साधला जातोय. आज Mumbai तील अडीच हजारांहून अधिक वर्गांचं डिजिटलायझेशन पूर्ण झालं असून एक हजार तीनशेहून अधिक वर्गांमध्ये अत्याधुनिक एलईडी इंटरॅक्टिव्ह पॅनल्स दिमाखात चकाकतायत. पण विकास केवळ शिक्षणापुरता मर्यादित नाही, तर विद्यार्थ्यांच्या आरोग्याचीही काळजी घेतली जाते. पूरक पोषण आहार योजनेद्वारे आता मुलांच्या ताटात अंडी, केळी आणि प्रोटीनयुक्त सकस आहार दिला जातो. कारण सशक्त शरीर आणि तल्लख बुद्धी हेच तर प्रगत Mumbai चं भविष्य आहे. मुलांचं शिक्षण आणि आरोग्य तर सुधारलं, पण त्यांच्या निखळ मनोरंजनासाठी Mumbai तच हवं होतं एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं पर्यटन स्थळ. याच विचारातून प्राण्यांचं जग आपल्या Mumbai तच उभारण्याचा संकल्प महायुतीनं केलाय. आता आपल्या लाडक्या राणीबागेत मुलांच्या कल्पनेतील जग प्रत्यक्षात उतरणार आहे. महायुती सरकारनं दहा एकर जागेचा विस्तार करून इथे आफ्रिकन सवाना आणि ऑस्ट्रेलियन झोन सारखी जागतिक थीम साकारण्याचा संकल्प केलाय. केवळ चित्रपट किंवा पुस्तकात दिसणारे जिराफ, झेब्रा, दिमागदार पांढरा सिंह चपळ काळा जॅगवार आणि खोडकर चिंपांझी आता Mumbai च्या वैभवात भर घालणार आहे. महायुती सरकारनं सेंट्रल झू ऑथॉरिटीकडून या विस्तारासाठी तातडीनं परवानग्या मिळवून प्रलंबित प्रश्न मार्गी लावले. इतकंच नाही तर मुलुंडमध्ये उभं राहणारं विदेशी पक्षी उद्यान हे मुलांसाठी आणि पर्यटकांसाठी निसर्गाचा एक अद्भुत चमत्कारच ठरेल. हे प्रकल्प म्हणजे उद्याच्या पिढीच्या ओठांवर हास्य आणि डोळ्यात जागतिक अभिमान फुलवणारी सर्वात मोठी गुंतवणूक आहे. हा केवळ रस्ते किंवा इमारतींचा विकास नाही, तर समृद्धीची नवी पहाट आहे. तीनशे एकरचं पार्क असो, जागतिक दर्जाचं शिक्षण असो किंवा पर्यटनाचं नवं क्षितिज, आज प्रत्येक मुंबईकराला वाटतंय की हे शहर माझं आहे आणि इथलं भविष्य सुरक्षित आहे. ही प्रगतीची घोडदौड अशीच सुरू राहणार, कारण हा संकल्प आहे तुमच्या विश्वासाचा, निसर्गरम्य Mumbai चा. आता प्रत्येक स्वप्न प्रत्यक्षात येतंय. जगणं झालंय छान, कारण धनुष्यबाण.